मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी समर्पित असतो. ज्या पद्धतीने श्रावण महिना महत्त्वाचा मानला जातो त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना सुद्धा तेवढाच पवित्र आणि महत्त्वाचा मानला गेला आहे सेवेसाठी. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक महिन्याचं आपापले एक वैशिष्ट्य आहे. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष आणि श्रावण हे दोन मह-, महत्त्वाचे महिने आहेत ज्याच्यामध्ये आपण आपलं खाणं पिणं आपण वर्ज्य करत असतो आणि सेवेकडे जास्त आपला कौल असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला कुठल्या सेवा कराव्या त्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात महत्त्वाचं, मार्गशीर्ष पौर्णिमा ह्या दिवशी दत्त जयंती साजरी करायची असते. आता दत्त जयंती कशी साजरी करावी, उपवास कसा करावा या संदर्भातली माहिती दिलेली आहे. पण बऱ्याच लोकांचा असं संभ्रम आहे की चौदा तारखेला जर दत्त जयंती आहे तर पंधराला का साजरी करावी, तर त्याची सुद्धा माहिती आपण आत्ताच बघूया. सर्वप्रथम चौदा तारखेला शनिवारी दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजेच पाच वाजता पौर्णिमा लागणार आहे. आता दत्त मंदिरात संध्याकाळी दत्त जयंती साजरी केली जाते सहा ते साडेसहा मध्ये. आता पौर्णिमा पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. खरं तर उदयतिथीनुसार म्हणजेच काय, सूर्याने पाहिलेली पौर्णिमा ही पंधरा तारखेला असणार आहे. आणि आपल्या केंद्रामध्ये गुरुचरित्र ग्रंथानुसार दत्त जन्म हा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरी करायचा असतो. मग ते पंधरा तारखेला असणार आहे, कारण पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे पौर्णिमा. क्लिअर झालं? मग आता दत्त जयंती कधी साजरी करावी, तर आपल्याला ती पंधरा तारखेला उदयतिथीनुसार आपल्याला साजरी करायची आहे. आता ज्या काही सेवा सांगणार आहे त्याच्याच आधी सत्यनारायण कधी करावं, तर लक्षात घ्या, सत्यनारायण आपल्याला हे चौदा तारखेला संध्याकाळी करायचं आहे, कारण चौदा तारखेला पाच वाजता पौर्णिमा लागणार आहे. मग तुम्ही सहा वाजता, साडेसहा, सात, साडेसात, आठच्या दरम्यान तुम्ही सत्यनारायण करू शकता. क्लिअर? आता उपवास कधी करायचा, तर तो तुम्हाला पंधरा तारखेलाच करायचा असतो. तो जो उपवास आपण करतो तर तो एकादशी प्रमाणे असतो. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण ज्यांनी केलं आहे त्यांना हा उपवास करायचा आहे. पंधरा तारखेला करायचा, सोळाला आपण जेव्हा सांगता करत असतो त्याच्यानंतर तो नैवेद्य दाखवून आपला उपवास सोडायचा असतो. फलहार करू शकता, फराळाचा करू शकता, फळं खाऊ शकता, दूध चहा सगळं खाऊ शकता. झालं. आता आपण सेवेकडे वळूया. बघा, मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येकीला गुरुवारचे व्रत करणं शक्य झालं असं नाही, कारण काय होतं ना, लग्न कार्य आहे, प्रेग्नन्सी आहे, सेवा नाही झाली, आता मला इकडे जावं लागलं, तिकडे जावं लागलं. पण जसे गुरुवार महत्वाचे आहे त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. आता ह्या ज्या काही सेवा सांगणार आहे त्या आधीच सांगते. चौदा तारखेला संध्याकाळी सहा पाच नंतर केल्या तरी चालेल किंवा पंधरा तारखेला दिवसभर केल्या तरी हरकत नाही. सर्वप्रथम काय करायचं आहे, सत्यनारायण सांगितलं आहे आपल्याला. आपण ज्या पद्धतीने कुंकुम अर्चन करत असतो, आवर्जून मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला तुमच्या कुळदेवीच्या फोटोवर, टाकावर, माता लक्ष्मीच्या फोटोवर, टाकावर, श्रीयंत्रावर, ज्यांच्याकडे काहीही नाही आहे आपल्या घरात एक लक्ष्मी स्वरूप सुपारी असते जी ज्याच्यावर आपण दर महिन्याला कुंकुमार्चन करत असतो. अगदी महिनाभर नाही सेवा केली तरी चालेल, पण ह्या पौर्णिमेला म्हणजे चौदा आणि पंधरा तारखेला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आता तुम्हाला माहिती आहे जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मी स्वतःहून येते. आता लक्ष्मी म्हणजे काय? खूप घबाड, खूप पैसा ही लक्ष्मी नाही. घरात सुख, शांती, समाधान आणि मेन म्हणजे अष्टलक्ष्मी आपल्या घरात नांदावी, ऐश्वर्य लक्ष्मी, संतान लक्ष्मी, धान्य लक्ष्मी, ह्या ज्या काही आठ लक्ष्मी आहेत त्या आपल्या घरात चिरकाळ वास करावा आणि आपल्या घरातली प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी म्हणून सेवा करायची असते, की ना की मला गडगंज द्या. आणि बऱ्याच वेळा असं होतं की माता लक्ष्मी खूप काही देऊन जाते, मग ती आपल्याकडे परत येत नाही. आणि पैसा एकमेव अशी गोष्ट आहे की तुम्ही कितीही कमवा तो कधीही टिकत नाही आणि त्याला यायचा एक मार्ग असला तर जायचे दहा मार्ग असतात. म्हणून आपल्याकडे प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून माता लक्ष्मीला नेहमी प्रार्थना करायची असते की माझ्याकडे जेवढी काही कष्टाचा पैसा येतो त्याच्यात भर होऊ दे, पण ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, हेच आधी क्लिअर करते. कारण सेवा करणं म्हणजे घबाड मिळणं, गडगंज मिळणं असं अजिबात नाही आणि हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. तर आता आपल्याला भगवान विष्णूंची सगळ्यात सुंदर सेवा ती सत्यनारायण करायचं आहे. त्याच्याच बरोबर विष्णू सहस्त्रनाम किंवा ज्यांना व्यंकटेश स्तोत्रमचे एकवीस मंडल करायचे असेल, म्हणजे एक मंडल तुम्हाला जर करायचं असेल, एकवीस आवर्तन तुम्हाला करायचे असेल, अकरा आवर्तन करायचे असेल, सोळा आवर्तन करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता. अगदी तुम्ही चौदाच्या रात्री जरी केले, रात्री बारा वाजता तरी सुद्धा चालेल. व्यंकटेश स्तोत्रमची सेवा अतिशय उच्च कोटीची आहे, ती नक्कीच तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. ज्यांना काहीच करणं शक्य होत नाही, की ज्यांना फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्या घरात व्यवस्थित सगळं सुखकर व्हावं म्हणून करायचं असेल तर तुम्ही तीन व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करा. भगवान विष्णूंना, बाळकृष्णांना किंवा विठ्ठलाला तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. बघा, तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली हे वेगवेगळं आहे. तुम्हाला तुम्ही विष्णू सहस्त्रनाम श्रवण करू शकता, विष्णू सहस्त्रनामावली तुम्ही श्रवण करू शकता किंवा पठण करू शकता. दोन नाही शक्य होत तर व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला श्रवण पठण करायचं आहे. आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल तर ते समोर ठेवून त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ अशी गुंडाळून व्यवस्थित त्याच्यासमोर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा पुरुष सुक्तम, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. सांगायला बाप रे किती सेवा सांगितली, पण नाही, ही सेवा खूप छोटी आहे आणि जे दररोज ह्या सेवा करतात त्याला त्यांना त्यांचा अनुभव नक्कीच येतो. तुमच्या कमेंटद्वारे कळतं की ताई मी अशी अशी सेवा माझ्या घरात चालू आहे आणि मला खूप चांगला अनुभव आला. तर नक्कीच जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो आणि जो सेवा करत असतो त्याच्या पाठीमागे भगवंत असतोच. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. कुंचनची जी तो तुम्ही दर महिन्याला ज्या काही छोट्या मोठ्या सेवा करत असता त्या सुद्धा तुम्ही करू शकता. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायला विसरू नका. ज्यांना लवंगाची सेवा ह्या गुरुवारी म्हणजे काल करणं शक्य झाले नाही त्यांनी नक्कीच चौदा तारखेच्या संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला तुम्ही संपूर्ण दिवसभर लवंगाची सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता, सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करू शकता. कुंकुमार्चन करताना ज्यांना काहीही नाही म्हणतायत ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः ह्या सेवा तुम्ही करू शकता. मला माहिती आहे दुसऱ्या दिवशी दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला उपवास असणार आहे. आपण काय फक्त ज्या काही सेवा आहे त्या करणार आहे आणि अर्थात गुरूंची सेवा असणार आहे, महाराजांची सेवा असणार आहे. म्हणून ज्यांना चौद पंधरा तारखेला ज्यांना करणं शक्य होत नाही त्यांनी चौदा तारखेला संध्याकाळी या सेवा केल्या तरी चालेल आणि अगदी दिवस दिवसभरात करा. एकाच बैठकीत सगळ्या सेवा माझ्याकडनं सुद्धा शक्य होत नाही, कारण लहान बाळ आहे, येणारे जाणारे पण असतात. मग त्याच्यामुळे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्याने दिवसभरात थोडी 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 सुद्धा सेवा तुम्ही करू शकता, हरकत नाही. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची. आता बघा, मासिक धर्म महिलांनो मला सांगा, मासिक धर्माच्या चौथ्या दिवशी आपण सेवा करू शकतो का? नाही ना. मग जर तुम्हाला चौथा दिवस असेल, भले तुम्हाला त्रास होतो नाही होत, तुम्ही नाही सेवा करू शकत. ते पाळायचं असतं. आता काही लोक पाळतात, काही लोक नाही पाळत, पण दत्त सेवेला तर मी तुम्हाला सांगेलच की दत्त सेवा करताय तुम्ही, तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करत आहात. ज्यांना जसं वाटतं त्यांनी तसं करावं, पण दत्त सेवेचे नियम आहे. महाराजांनी कधी सुतक सोहळं विटाळ नाही पाळला, पण तेव्हा महाराज होते, आजही निर्गुण स्वरूपात महाराज आहे आणि आपल्याला तरी ते योग्य वाटतं का? आता मासिक धर्म आपल्या हातात नाही, मग अशा वेळेस काय करू शकता? सगळ्या सेवा युट्यूबला लावून द्या, मस्त श्रवण करत बसा. पण मग गुरुचरित्राचा अध्याय वाचू का आणि हे करू का? नाही चालणार. हो, तुम्हाला पाचवा दिवस असेल. आता बऱ्याच बायकांचे अशा असे प्रश्न असतात की ताई चौदाला मला चौथा दिवस आहे, मग मी रात्री बाराला सेवा करू का? मला सांगा, रात्री बारा वाजले तर लगेच आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा दुसरा दिवस सुरू होतो. तर हे बारा नंतर आहे ना इंग्लिश असतं आपलं, जे आपण ना जे काही म्हणतो ना की त्यांचे जे काही नियम पाळतो की बारा लागला की लगेच दुसरा दिवस नाही, खरं तर दुसरा दिवस सूर्योदयानंतर सुरू होतो. मग मला सांगा, जर चौदाला मी रात्री बारा नंतर सेवा करू का? नाही चालणार. तुम्हाला पंधरा तारखेला सूर्योदय झाल्यावर स्वच्छ आंघोळ वगैरे करून डोक्यावरनं पाणी वगैरे घेऊन नंतर तुम्ही सेवा करू शकता. पण जर तुम्हाला त्रास होत असेल तर तेवढं सुद्धा दत्तसेवेला पाचव्या दिवशी जरी तुम्हाला काही काही त्रास होत असेल तुम्हाला तरी सुद्धा तेवढं तुम्हाला पाळायचं असतं आणि तेवढी सात्विकता तुम्ही पाळतातच. आता घरात डिलिव्हरी झाली आहे बघा, एक सांगते, आता समजा माझी डिलिव्हरी झाली आहे तर माझ्या आईला विटाळ नाही लागणार, तो माझ्या सासरी विटाळ लागेल, कळतंय का? तुमच्या घरात जर समजा तुमच्या नंदेची डिलिव्हरी झाली तर तो त्यांना विटाळ असणार आहे. तुम्ही डिलिव्हरी म्हणजे बाळंतीणबाई ही दु दुसऱ्या ठिकाणी असते, तुम्ही तुमच्या सेवा करू शकता, हरकत नाही. तर ते काही नियम असतात. ज्यांना दत्त जयंती साजरी करायची आहे की आमच्याकडे डिलिव्हरी झालेली बाई आहे त्यांना विटाळ, तिच्या सासरी विटाळ असणार आहे, तुम्हाला विटाळ नसणार आहे. तेवढं गोमूत्र वगैरे शिंपडून तेवढी स्वच्छता राखून तुम्ही दत्तसेवा करू शकता. आणि जर मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल तर बघा, आता विटाळ सु सुतकाचं पण आत्ता सांगते, दहावा झाल्यावर सुतक नाही फेडत आपलं. बघा तेराव्या दिवशी तेराव्याचं ते जेवण वगैरे बनवायचं असतं, मग ते कपडे वगैरे देतात, त्याच्यानंतर तो विटाळ आपलं सॉरी जो सुतक आहे ते फिटतं, ज्याला आपण सु सुतक फेडणं म्हणतात, त्याच्यानंतर तुम्ही सेवा करू शकता. दहावा झाल्यावर सेवा नाही करणार. आता एवढं का लेक्चर दिलं, भाषण दिलं, कारण अशा कमेंट्स येतात म्हणून सांगते. तर ह्या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे आवर्जून. मला माहिती आहे चौदा हे दोन दिवस खूप महत्त्वाचे असणार आहे, पण जेवढी जास्त माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा होईल तेवढी जास्त सेवा करा. तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो पौर्णिमेच्या दिवशी त्यांच्या झाडामध्ये, म्हणून आवर्जून जवळपास जर झाड असेल तर तिथे छानपैकी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, दक्षिणेकडे वात करू नका. आणि आपल्याला तिथे भगवान विष्णूंची सेवा करायची आहे किंवा काय जे तुम्हाला देवीचं मंत्र स्तोत्र येतं ते तुम्हाला करायचं आहे. नक्की ह्या सेवेचा अनुभव घ्या, खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. जेवढा सात्विकतेने जेवढा सकारात्मकतेने तुम्ही सेवा कराल तेवढं तुम्हाला चांगलं मिळेल. आणि याच्या पलीकडे सुद्धा आपले कर्म खूप जास्त महत्त्वाचे असतात. चांगलं बोलणं, चांगलं वागणं, कोणता कोणाची निंदा नालस्ती न करणं हे सगळ्यात मोठं चांगलं कर्म आहे. आणि ही सुद्धा एक महाराजांची शिकवण आहे जी त्यांनी आपल्याला दिलेली आहे, त्याचं सुद्धा पालन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.